लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी विविध नेत्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उत्तर मध्य मुंबई भाजपा महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट उज्वल निकम आणि उत्तर पश्चिम मुंबई शिवसेना महायुतीचे उमेदवार रविंद्र वायकर यांनी आज वांद्रे मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना उमेदवार नरेश म्हस्के यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. तर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातल्या शिवसेनेच्या उमेदवार यामिनी जाधव यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पालघर लोकसभेसाठी बहुजन विकास आघाडीकडून बोईसर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजेश पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करत आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. धुळे लोकसभा मतदारसंघात मोतीलाल बच्छाव यांनी काँग्रेसचे पर्यायी उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. तर संजय शर्मा यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. याच मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुर रहमान यांनी उमेदवारी अर्ज आज दाखल केला.